हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्यातल्या बरेच लोकांना वाटते, माझं लाईफ का बदलत नाही, मी एवढे प्रयत्न करतो, मला बदलायचं आहे, पण का बदल होत नाही? ह्याला मेन कारण म्हणजे तुम्ही तुमचं माइंडसेट बदललेलं नाही. फक्त विचार आहेत, पण तुम्ही माइंडसेट, विचार पद्धतीत काही बदल केलेला नाहीये. तुमचे एनर्जीचं तुम्ही युटिलाइज केलेलं नाही. युटिलाइज म्हणजे त्याचा उपयोग करायला पाहिजे. आपल्या अंगात भरपूर एनर्जी आहे, देवानं आपल्याला भरपूर काही देऊन पाठवलेलं आहे, त्याचा आपण योग्य तो वापर करायला पाहिजे. तो आपण करत नाही, नुसतं स्वप्न बघत असतो, बदलू देत, जग बदलू देत. बदलेल का? नाही. माझं लाईफ बदलायचं ते मला प्रयत्न करायला पाहिजेत, लोकांना करून नाही होणार. तसं हे 10 habits सांगणार आहे मी आज, आपण कसं आपलं जीवन बदलू शकतो. आणि ह्यातले बरेच मी वापर स्वतः चालू केल्यावर माझं आयुष्य खूप बदललं. त्यामुळे तुम्हालाही तुमचं आयुष्य बदलायचं असलं तर हे 10 habits तुम्ही फॉलो करा. सवयी, 10 सवयी. पहिली गोष्ट म्हणजे ॲक्टिव्ह राहायचं, नुसतं बसून राहायचं नाही. नाही ते दारासमोरचे कट्टेवर जाऊन गप्पा मारत बसला, तिथे आजूबाजूचे लोक आले, नाही, असं करायचं नाही. ॲक्टिव्ह काहीतरी काहीतरी करत राहायचं. बिलकुल वेळ मी वाया घालवणार नाही आणि हे फॉलो करायचं. नुसतं मनानं ठरवायचं नाही, हे फॉलो करायचं रोजच्या जीवनात. आणि पुढे टू do list, म्हणजे मला काय काय कामं करायची आहे ही माझी मला लिस्ट तयार पाहिजे. कुठली कामं करायची आहे. इवन साधं बाजारात जायचं तरी मी काय करायची माहिती आहे का? लिस्ट करून घ्यायची, काय काय कामं आहेत माझी, ओळीनं जाता जाता काय करायची आणि येताना काय काय करत यायचं म्हणून. फॉर एक्झाम्पल, गिरणीत दळप टाकायचं, इस्त्रीचे कपडे टाकायचे, असं काय काय करत जायचं आणि येताना सगळं झाल्यावर तसं सगळं गोळा करत यायचं. म्हणजे टू do list केलं का नाही, आपला वेळ वाया जात नाही आणि थोडक्यात सिस्टमॅटिकली आपली सगळी कामं होतात. नाही एखादी गोष्ट तर विसरते. इवन आपण बाहेर आणायला म्हणून जातो, लिस्ट करून घेऊन गेलो नाही का नाही, त्यातली एखाद वस्तू तर राहते. हा माझा अनुभव आहे, मला माहीत नाही तुम्हाला असं होते का नाही. त्यामुळे मी कायम टू do list करायची. हल्लीसुद्धा मी बाहेर मला जाऊन काही सामान आणायचं असलं तर मी आधी लिस्ट करते आणि ती ती खरेदी झाल्यावर टिक करत जाते. किंवा बाहेर गेल्या वेळा काही कामं असली की ते कामाची यादी करते, बँकेत जाणे आणि काय काय आहे सगळं, आणि ती कामं होतात तसं टिक करत जाते. म्हणजे परत येताना काही त्यातलं एकही काम राहत नाही, नाही ते एकात तरी काम राहतेच. आणि फक्त हे टू do list करायची नाही, to stick on to the to do list आणि प्रॅक्टिकल होऊन राहायचं. नुसतं स्वप्नात राहायचं नाही, प्रॅक्टिकल होऊन राहायचं. आणि पुढचं अगदी सोपं आणि महत्त्वाचं, सारखं पाणी पीत राहायचं. आता बघा, मी हे व्हिडिओ करते तरी माझा ग्लास पाणी तयार आहे. बघा, सारखं पाणी पीत राहायचं. भरपूर पाणी प्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या अंगातले सगळं स्वच्छ होते. त्यामुळे भरपूर पाणी प्या. दिवसाला 2-3 लिटर पाणी प्यालं तरीच, एकदम पीत जाऊ नका, असा घोट घोट. काही काम करताना आपण पुस्तक वाचत बसलो तरी माझं तिथे तांब्या भांडं असते किंवा पाण्याची बाटली असते. हे तुम्ही स्ट्रिक्टली हे करा. त्यामुळे रेग्युलर ड्रिंकिंग वॉटर आपण फॉलो केलं का नाही, हायड्रेशन व्यवस्थित होते. आणि पुढचं, स्वतःकडे लक्ष द्यायचं, स्वतःवर प्रेम करायचं. त्याच्याशिवाय कॉन्सन्ट्रेशन करा, स्वतःचे ब्रिदिंगवर करा. जरा क्लॅरिटी आणा लाईफला, मी कशासाठी जगली आहे, मला काय करायचं आहे, जरा क्लॅरिटी असू देत ना. नुसतंच काही आहे म्हणून जगत चालले असं नको.
मला काय करायचं आहे, माझं एम काय आहे, माझं गोल काय आहे, अशी क्लॅरिटी असू देत. नुसतंच जीव जात नाही म्हणून जगली आहे असं नको आहे. त्यामुळे क्लॅरिटी पाहिजे लाईफमध्ये, म्हणजे आपल्याला खूप काही समजते. आणि ह्या सगळ्यासाठी का नाही, एक मी तुम्हाला सांगते, सकाळी लवकर उठायची सवय करा. सकाळची वेळ का नाही खूप चांगली वेळ असते. सगळे झोपलेले असतात, आजूबाजूचे कॉलनीतले लोक पण झोपलेले असतील, शांत वातावरण असते, तुमची कामं किती पटापट होतात. कामाच्या असं नव्हे, तुम्ही काहीही करत असलेलं काम उत्तम प्रकारे होते. तुम्हाला स्वतःला द्यायला वेळ मिळतो. मेडिटेशन असेल, योगा असेल, सूर्यनमस्कार असेल, सगळेला. आणि पुढचं, जरा कमी खायचं प्रयत्न करायचा. लहान असताना मुलं खाऊ देत, हरकत नाही आहे, पण जसं आपण 20-21 वर्ष आपली होत चालली तेव्हा आपण जरासं कमी खायचं आणि अगदी छानपैकी साऊंड स्लीप, अगदी शांत झोपायची सवय करायची. एकदा दोनदा तुम्हाला वाटेल हे कसं सवय करायची, करा, आपोआप लागते. एकदा झोपलं का नाही सलग 7 ते 8 तास झोपायचं. आणि आपण किती बिझी असलो तरी फॅमिलीसाठी वेळ द्यायचा. बायको मुलं असतील, घरात आई वडील असतील, स्वतःचे फॅमिलीसाठी भरपूर वेळ द्यायचा. आणि बॅलन्सिंग करायला यायला पाहिजे. स्पेशली आपण बाहेर नोकरी करत असलो की बाहेरचं काम पण आपल्याला व्यवस्थित करायचं असते, नो डाऊट, पण बाहेरचं काम करून घरी आल्यावर ऑफिसचं काम काही आठवायचं नाही. इन the same way ऑफिसमध्ये गेल्यावर घरचे कामाचं काही विचार करायचा नाही. स्विच ऑन आणि स्विच ऑफ करायला यायला पाहिजे. आता ॲक्टिंग करतात ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस, बघा त्यांना काही प्रॉब्लेम नसतात, कितीतरी प्रॉब्लेम्स असतात, तरी ते स्विच ऑन आणि स्विच ऑफ कसं करतात बघा. इन the same way आपणही ऑफिसमध्ये असला की फक्त ऑफिस, घरी असला की फक्त घर. घरातले लोकांकडे लक्ष द्यायचं, घरातलं बघायचं, हे करायचं.
ह्या सगळ्या सवयी आपण अंगीकारल्या का नाही, खूप सोपं जाते. आणि कोण काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. अहो, कोणी आपल्या वेळेला नसते, विचार करा होते. तुमच्याकडे पैसे नसले, तुम्ही आजारी असाल, कोण येते हो तुमचं करायला? तुमचे घरातली माणसं येतात, बाकी कोणीही बाहेरचं येत नाही. त्यामुळे लोक काय म्हणतात, लोक काय म्हणतील ह्याच्याकडे बिलकुल विचार करू नका. मला काय करायचं आहे तर योग्य आहे ना, हा विचार करा. त्यामुळे स्वतःला योग्य वाटणारं काम व्यवस्थितपणे करत जायचं. आणि ह्या सगळ्या habits, सवयी आपण फॉलो केल्या का नाही बघा, आपले खूप बदल होतो. आणि हे बघायला गेलं की ह्या छोट्या छोट्या सवयी, ह्या छोट्या छोट्या सवयी आपण बदलल्या तरी लगेच आपलं आयुष्य बदलून जाते. खरंच म्हणते मी, करून तरी बघा. हे बघा, प्रत्येकाला आळस असतो, नाही असं नाही, प्रत्येक जण आळशी असतो. पण आपण ते आळसाला लांब सरकवून मला माझी स्वतःची प्रगती करायची आहे म्हणून आळसाला लांब ढकलायचं आहे आणि स्वतःचे माणसांकडे बघायचं आहे. खरं आहे तर आहे तसं एक्सेप्ट करायचं आहे. एवढं केलं का नाही, आपलं लाईफ पूर्ण बदलून जाते. बघा तरी करून. Have a good day.